नमस्कार ताईंनो, लाडकी बहीण योजनेचा सव्वीस डिसेंबर पस्तीस लाख महिलांच्या खात्यात पैसे येणार, त्याच्यासोबत गॅसची सबसिडीसुद्धा जमा होत आहे. तर पाहिलं असेल तुम्ही, लाडक्या बहिणीसाठी वर्षाचं शेवट हा गोड होणार आहे. आजपासून, कालपासून आणि परवापासून पंधराशे रुपये प्रति महिन्याला महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना याच आठवड्यामध्ये सर्व जे पैसे आहेत हे जमा होणार आहेत. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. लाडक्या बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेत विधानसभा निवडणुकीनंतर डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो दिला जाणार होता. तर याबाबत मोठी अपडेट आली आहे. काल दहा जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले, आज सुद्धा अनेक जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहेत. त्याची सुद्धा महत्त्वाचे आज पस्तीस लाख महिलांना पैसे दिले जाणार आहेत. या योजनेत डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सहावा हप्ता असलेल्या महिलांच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज हीच आहे की तुमचा सहावा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा झाला आहे. अनेक महिलांना, बारा लाख महिलांना त्या दिवशी सात हजार पाचशे जमा झाले. त्या महिलांना पंचवीस तारखेला नाही, पण आज पुन्हा पंधराशे रुपये जमा झाले, म्हणजे त्या महिलेला एकूण नऊ हजार जमा झालेले आहे. बघा, लाडकी बहिणी महिलांना डिसेंबर महिन्याचा जो हप्ता याच आठवड्यात दिला जाणार. ज्या महिलांना नाही मिळाले अशा महिलांना डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत पैसे सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील, वितरित होतील. ही आनंदाची बातमी सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आहे. पुन्हा एक नवीन गिफ्ट असं आहे की तुम्हाला वीस लाख महिलांना घरकुल दिलं जाणार आहे. त्याच्यासोबत दुसरं गिफ्ट असं आहे की संक्रांतीच्या अगोदर पुन्हा तुम्हाला सातवा हप्ता दिला जाणार आहे. आदित्य तटकरे यांना महिला व बालविकास खातं देण्यात आलं आहे. खाते वाटप झाल्यानंतर लगेच महिलांना पैसे मिळतील असं त्यांनी सांगितलं आणि पैसे जमा झालेले आहे सगळ्या महिलांच्या खात्यात. त्यामुळे लाडक्या बहिणी सगळ्या आनंदित आहे. एकवीसशे नाही तर पंधराशे रुपयावर सुद्धा या लाडक्या बहिणी सगळ्या आनंदित आहे. त्याच्यामुळे लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. मात्र हे पैसे कधीपासून दिले जाणार आहेत याची सुद्धा तारीख समोर आलेली नाहीये. दरम्यान तुम्हाला एकवीसशे रुपये मिळते, पण अर्थसंकल्प मार्च मध्ये होईल, त्यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. लाडक्या बहिणीच्या हप्त्याचे पैसे वाटप सध्या पंधराशे रुपये सुरू आहे. योजनेचा लाभ किती महिलांना तर दोन कोटी बावन्न लाख महिलांना मिळणार आहे. हस्तांतर झालेलं आहे, रोज पैसे येत आहेत. पंचवीस तारखेला सुट्टी होती तरीही तुम्हाला पैसे मिळालेत आणि आज सव्वीस तारीख आहे. या सव्वीस तारखेला पस्तीस लाख महिलांच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत पंधराशे रुपये. काही महिलांना सात हजार पाचशे आलेत, काही महिलांना चार हजार पाचशे आलेत. आता चार हजार पाचशे कोणाला आले? ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे. सात हजार पाचशे कोणाला? ज्यांना जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय अशाच महिलांना आलेले. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करा. जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना शेअर करा. लाईक करत नाही तुम्ही एवढी चांगली माहिती देऊन तर लाईक सुद्धा करा. नवीन असताना चॅनल अजून सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत असेल. आणि वीस लाख घरकुला संदर्भात तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ओके, थांबतोय.